हॅक केलं असा आमचा आरोप नाही, ई व्ही एम टॅम्पर केलं असा आमचा आरोप आहे. त्या आरोपावर आम्ही काम कायम आहोत. सेव्हन्टीन सीचा जो फॉर्म आहे, सेव्हन्टीन सीचा फॉर्म आणि झालेलं मतदान हे जर जुळत नसेल तर कुठेतरी काहीतरी घोटाळा आहे. पाच वाजता काहीतरी बावन्न टक्के मतदान होतं, हं? आणि नंतर ते एकदम पासष्ट टक्के झालं, अडसष्ट टक्के झालं. ही टक्केवारी कुठून कशी वाढली? पाच ते सहामध्ये किती मतदान झालं? कारण का पाचपर्यंत तुम्ही दिलेले आकडे हे सात ते पाच झालेल्या मतदानावरचे आकडे असतात. मग एकदम तेरा टक्के वाढ म्हणजे झालेल्या मतदानाच्या एक चौथांश, म्हणजे दिवसभरात जर शंभर लोक आले असतील तर पंचवीस लोक हे फक्त एका तासात आली. म्हणजे हे जर हजारात केलं आपण तर कसं शक्य आहे? एका मशीनवरती ज्या पद्धतीने ते वोटिंग करतायत त्याच्यात एका मशीनला साधारण एका तासाला साठ सत्तर माणसं, ऐंशी माणसं मतदान करू शकतात. जर शहात्तर हजार मतं वाढली आहेत तर ती कुठनं वाढली? हा प्रश्न आहेत ना सगळे. आणि निवडणूक आयोग काहीच बोलायला तयार नाही. टाकलेली मतं आणि मोजलेली मतं याच्यात फरक येतोय. खरं ती ईव्हीएम म्हणजे कॉम्प्युटर आहे, एक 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 तीन, एक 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 चार. मग असं कुठलं मोठं रॉकेट सायन्स आणावं लागतं, दोन दिवस थांबावं लागतं. हा सगळा इलेक इलेक्शन कमिशनचा कोणाच्या तरी आदेशानुसार घोळ आहे आणि हा घोळ हे जनांदोलन उभं राहील. माझी खात्री आहे की हे जनांदोलन पूर्ण भारतभर जाईल आणि भारत या प्रश्नाचं उत्तर मागेल, देश या प्रश्नाचं उत्तर मागेल. कारण का असं जर झालं तर या देशाची लोकशाही संपुष्टात येईल.
राष्ट्रपतींना पत्र पाठवलेले आहेत, नेमकं काय मुद्दे आहेत त्याच्यात?
बाबा तुम्ही हिचा विचार करा, झालेल्या धांदलीचा विचार करा आणि परत एकदा बॅलेट पेपरवर, बॅलेट पेपर, आता मी साधी गोष्ट विचारतो, सुप्रीम कोर्टात जेव्हा आम्ही गेलो, म्हणजे काही जण गेलो, तेव्हा सुप्रीम कोर्ट म्हणालं की काउंटिंगला फार उशीर होतो, तुम्हाला न्याय द्यायला पाच पाच वर्ष लागतात, तुम्हाला वाटत उशीर होतो न्याय द्यायला?
केसेस दहा दहा वर्ष चालतात, तुम्हाला वाटत न्याय द्यायला उशीर झाला? ट्रम्पचं काउंटिंग अडीच दिवस चाल चालतं. ते काय अमेरिकन्स बेकार आहेत, त्यांना काही कामधंदे नाहीत? लोकशाही पद्धतीमध्ये लोकशाही.